Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. मित्रांनो, दुपारी जेवण झाल्यानंतर आहे ना, तर आपल्याला काही भाडं लागलं नाही. तर आता जवळपास सहा वाजत आलेले. तर मित्रांनो, राणा प्रताप चौकामध्ये आहे ना रामकथा चालू आहे, तर जाऊया आपण तिथं दर्शनाला. ओके, तिथं राणा प्रताप चौकात आहे ना आर्यावर्त म्हणून आहे ना, आर्यावर्त, तिथं रामकथा चालू आहे. तर हे बघा, हे आर्यावर्त, हे बघा हे आर्यावर्त. आणि इथं बघा हे श्रीरामकथा. तर चला आपण श्रीरामकथा ऐकायला जाऊ थोडा वेळ. मित्रांनो बघा किती मस्त सभा मंडप टाकलेला आहे बघा, तो छान सभा मंडप टाकलेला आहे. आणि मित्रांनो बघा इथं आहे ना पार्किंगची भरपूर चांगली व्यवस्था केलेली आहे बघा. पटांगणामध्ये आहे ना पार्किंगची भरपूर व्यवस्था केलेली आहे. आणि बघा एकदम मस्त सुंदर सूर ऐकू येत आहे बघा बासरीचे. हे बघा, हे बघा मित्रांनो, स्त्रियांची बघा रामकथा ऐकण्यासाठी झालेली गर्दी, त्यांचं आगमन.
गणाधिपतये नमः. भ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. कपीतजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्. श्रीजानकी वल्लभो विजयते नहु कथा करुगा. श्री सीतानाथ समारंभा श्रीरामानंदार्य मध्यमां अस्मदाचार्यपर्यन्तां लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनो वातात्मजं वानरायुतनोजं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा बरनउँ रघुवर विमल जसु जो दायक फलचारी। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु क्लेश विकार। पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप। राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप। राम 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 राम। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायां पतये नमः। भवानी शंकरो वंदे श्रद्धां याभ्यां निर्णपश्यन्ति सिद्धाः सान्तस्तमीश्वरम्। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः राज भरत की जय, राज सरकार की जय। जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राधे। अयोध्या धाम
की जय।
बोल सरयू मैया
की जय।
जय जय श्री सीताराम, जय जय श्री सीताराम, जय जय श्री नर्मदा मैया जय, नर्मदे।
Krishna Krishna Hare Hare,
Hare Rama Hare Rama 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 Hare
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare.
Krishna Hare Hare Rama Hare Rama Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare. Krishna Krishna Hare Hare. Hare Rama Hare Rama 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 Hare Hare. Hare Rama Hare Rama Rama Hare Hare. Krishna Hare Krishna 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 Hare Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Hare Hare. Govind बोलो हरि गोपाल, गोविंद बोलो हरि गोपाल, राधा रमण हरि गोविंद बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, हरे कृष्ण हरे गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राम राम सीता राम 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 बोलो, राम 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 सीता राम राम राम।
रामचंद्र भगवान की जय. शाबास. ऐसी कडवड्याची जाती करी लाभाविन प्रीती. आमची आई आम्हाला सोडून गेली महाराज, दुःखाचा डोंगर आमच्यावरती कोसळला हो. कारण आई आणि वडील होते, मग आम्हाला आई पाहिजे होती ना. बघा, जीवनामध्ये आई गेल्यानंतर आपल्या जीवनातला प्रेमाचा सागर आटत असतो. आई तेवट ठेवण्याकरता ती समय खूप तापत असते. म्हणजे आमच्या जीवनामध्ये आईही तेवढीच महत्वाची आहे आणि वडीलही तेवढेच महत्वाचे आहे. आ आत्मा, ई ईश्वर. आत्म्यापासून ईश्वरापर्यंत जिचं अस्तित्व असते तिला आई म्हणतात. आ आकाश, ई पृथ्वी. आकाशापासून पृथ्वीपर्यंत जिचं अस्तित्व असते तिला आई म्हणतात. आई, त्या आईलाच आमची आई मानली. आणि आमच्या आईचे जेवढे दागिने होते तेवढ्या होणार नाही. त्या दिवशी ब्रह्मांडाला प्रलय येईल, प्रलय. आप्पासारखे दानशूर व्यक्तिमत्व या जगामध्ये आज उपस्थित आहे, म्हणून हे ब्रह्मांड स्थिर आहे. आईची सेवा फार महत्वाची आहे. सप्तशृंगी आमची आई. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार भेटणार नाही. अनमोल जन्म दिला आई तुझे उपकार भेटणार नाही.
मित्रांनो बघा, इथं राणा प्रताप चौकामध्ये आहे ना, सिडको राणा प्रताप चौकात आर्यावर्त या ठिकाणी म्हणजे राजेंद्र महाले, नाना महाले यांच्या आर्यावर्तमध्ये आहे ना श्री रामकथा आहे ना चालू आहे शनिवारपासून तर येत्या शनिवारपर्यंत. तर मित्रांनो, तुम्ही रामकथेला हजेरी लावून रामकथेचा नक्की आस्वाद घ्या. तर चला, ओके.